ज्याला शरीर चांगलं करायचंय त्यानं सकाळी लवकर उठलं पाहिजे. का घर निर्मळ केलं पाहिजे सकाळी? साधू संत सकाळी सकाळी येतात, ते आल्यावर त्यांना ते प्रसन्नता वाटावी, त्यांची कृपा व्हावी आपल्या घरावर, प्रसन्नता वाटावी. स्नान करून त्यांना वाढलं पाहिजे काही बी. सकाळी सकाळी तुमच्याकडे गोसाई येत असतील ना पीठ मागायला, त्यांना स्नान झालेलं पाहिजे आपलं पीठ वाढता वेळी. लय मला फोडून सांगायला लावू नका, तुम्हाला सगळं समजायला मला काय म्हणायचं. त्यांना पीठ वाढताना आपलं काय झालेलं पाहिजे? स्नान नसताना जर आपण त्यांना पीठ वाढलं, आपल्याला अपराध होते आपल्याकडून ध्यानात. मालक हे लोक बोलायलेत कशामुळे? आपापले लेकर सांभाळा ना बेटा. चोपदार काय करायलेत की? अरे जत्रवनी कीर्तन वाटायले ना रे. तुम्ही शांत नाही झाल्यावर मला कसं काय कर्मन, मला काय आकारच लागना. लग्नाला आल्यावर गुल गल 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 लावले, लग्न आहे काय मग? थोडं स्थिर व्हा ना बेटा. एक माणूस बोलायले का बघा बरं इकडं, एक तरी माणूस बोलायले का? शांतता बाळगा जरा. तर तरुण मंडळी जरा उभा राहा बरं तिथं. तरुण मंडळी उभा राहा जरा, चौकून चौक चार जण. अरे मला काय सुधरणं, मी काय बोलू? विठाला विठाला. आणि म्हणून महिला मंडळीने स्नान करून सूर्योदयाच्या पूर्वी पहिलं किरण तिच्या डोक्यावर पडावं, तो सूर्य तिच्यावर कृपा करतो. काय आपल्याला आशीर्वादाची नितांत गरज असते. लग्नाच्या आधी तुम्हाला 3 देवाचा आशीर्वाद लागत आहे. 3. किती देवाचा आशीर्वाद लागते? 3. पहिली तुम्हाला गंधर्वाची कृपा आहे, दुसरी अग्नीची कृपा आहे आणि तिसरी चंद्राची कृपा आहे. गंधर्व, अग्नी आणि चंद्र. मग तुम्ही बसलेले माणसं म्हणतील महाराज कशावरून? गंधर्वाच्या कृपेनं तुमचा आवाज गोड आहे.
काय पुरुषापेक्षा स्त्रीचा आवाज काय आहे? गोड लागत आहे का? हे इथं जे घाटी आहे ना, हे इकडे बघा माझ्याकड, हे गतिरोधक, हे तुम्हाला नाही. हे कोणाची कृपा आहे? गंधर्वाची. काही गाऊ द्या, गोड लागते. गोड बायको बोलली, कीर्तनाला निघालेला माणूस सुद्धा गपचूप जागेवर बसायची. अग्नीची आणि चंद्राची अशा तीन कृपा स्त्रीच्या जीवनामध्ये असतात. बसलेले माणसं म्हणतील, महाराज सिद्ध करून दाखवा, सिद्ध करतो. गंधर्व हा गायन करणार आहे आणि म्हणून आवाजाच्या बाबतीत पुरुषाचा आवाज मंजूळ आहे का स्त्रीचा आवाज मंजूळ आहे? आवाज मंजूळ कोणाचा आहे? गोड.
स्त्रीचा.
कोणाचा आवाज गोड आहे? स्त्रीचाच आहे. पुरुषाचा कसा आहे? घोगर. पुरुषाचा कसा आवाज आहे? आणि स्त्रीचा गोड आवाज आहे. असा बोलवा बोलण्यात असा गोडवा आहे बाईच्या, किती गडबडीतलं माणूस राहू द्या की, मंत्री राहू द्या, आमदार राहू द्या, महाराज राहू द्या, सरपंच राहू द्या, गावाला त्याचं ऐकावं लागते, पण ते कोणाचं ऐकत आहे? कोणाचं? बायकोच. निघाल्याला माणूस बूट घातलाय निघालाय, निघाल्यावरती बायको आली ना, अशी बारीक तोंड करून आली, बरं थांबावं बरं प्लीज, दररोजच आहे तुमचं. ते म्हणलं अगं लय नियोजन आहे तिथं, ते परतवाडीला महाराज आलेत आणि उभा राहिलेत म्हणा, आता प्लीज बरं प्लीज 5 मिनटं तर माणसाचं जाऊ द्या भाऊ, बरं बसतोय भावा म्हणलं, म्हणूनच 5 मिनटं उशीर झाला. हे कोणाचं ऐकून? कोणाचं? स्त्रीच्या आवाजात गोडवा आहे बॉस. किती गोड आहे आवाज, आता तुम्हाला काय सांगावं. मग हा गोडवा आला कुठून? पुरुषापेक्षा स्त्रीचा आवाज गोड आहे, त्याचं कारण गंधर्वाची कृपा आहे. विठाला विठाला.
विठाला.
दुसरी अग्नीची कृपा आहे. अजूनही बघा, स्वयंपाकामध्ये पुरुष मंडळीकडे कधीतरी जिम्मेदारी आली आहे का? घरी स्वयंपाक रोज कोण करते? स्त्रियांच करतात. बरं, त्या आता एक तुम्हाला गॅस आले, हे शेगडे आल्या, आधी कशावर स्वयंपाक होता तुमचा? चुलीवर. चुलीवर भाकरी दोन प्रकारची भाजते. एक चुलीवर म्हणजे तव्यावर भाजते आणि पुन्हा अर्धी भाजली आहारावर भाजती. ते सरपणाचं ते जे आहार पडलाय ते आहार तुम्ही बाहेर घेतलाय भाकर भाजण्याकरता, आणि भाकर भाजण्याकरता जो आहार आहे ते जर समजा बस then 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 काय अडचण नाही. भाकर भाजण्याकरता जे आहार आहे ते कोळसा एखादा जळत जळत बाहेर आला आणि तुमच्या आकडा आकडा पायाकडे येऊ लागला, तुम्ही मधी कशाने लोटतात? कशाने लोटतात मधी? हातानच. तेच कोळसा यायला लोटून बघा म्हणा. हे तिरुपतीला जर असे ग्रुपने गेले असतील ना कधी, हातानं स्वयंपाक करून खायचा, भाकरी तर करीतच नाहीत, पण पोळ्या करतात, चपात्या करतात. त्या चपात्या हे हातानं उलथीत नाहीत. कशानं उलथीत येत? उलथण्यानं. हेला म्हणा चपात्या हातानं उलथून दाखवा. फुगलेली चपाती, फुगलेली पुरणपोळी हेला म्हणा हातानं उलथून दाखवा. असे त्यात उलथण्यानं उलतीत का त्याला पोळती, आणि तुम्हाला पोळती नाही ह्याचे का लोखंडाच्या हातीत का काय? त्यांना पोळत नाही का? त्यांना पण पोळतेच, परंतु त्यांच्यावर अग्नीची विशेष कृपा आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
आणि तिसरी कृपा ही चंद्राची आहे. स्वेटर, टोपी, रग, त्याच्यावर घोंगडी पांघरून घेतली, काय वाजायली म्हणून? थंडी वाजायली म्हणून. आणि तेवढ्या पहाटे 4 वाजताच्या थंडीमध्ये महिला मंडळी उठतात, स्वेटर नाही, मफलर नाही, टोपी नाही, गार ढव पाणी बाहेर काढायचं त्या रांजणातलं, डेऱ्यातलं, घागरीतलं, आणि ते बकेटात घेऊन सप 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 दारात सडा टाकायचा, सारवून टाकायचं, सारू घालायचं, फरशी पुसायची, कपडे धुवायचे, पाणी भरायचं. त्याला थंडी वाजत नाही, त्याचे लोखंडाचे हात आहेत, त्याला थंडी वाजत नाही का? त्यांनाही थंडी वाजते, पण अजूनही बघा पुरुषापेक्षा स्त्रीला थंडी कमी वाजते. त्याचं कारण त्या तिच्यावर चंद्राची कृपा आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
अजून एका देवाची कृपा व्हावी म्हणून तुम्ही सकाळी लवकर उठायला पाहिजे. सूर्याची कृपा तुमच्यावर व्हायला पाहिजे. जेवढे तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेती सगळे जवळच आहे. ज्या झाडाची सावली शेतामध्ये पडली आणि सूर्याचं जर ऊन त्याच्यावर नाही पडलं तर त्या झाडाखाली धान येते का? तेवढं ते खळभर राहण पडीतच राहते. तुम्ही अजूनही बघा, काही पेरून बघा, सावली असावं आणि त्याच्यावर उन्हाचा किरण सुद्धा पडू नये, तिथं धान येत. म्हणजे धान्य येण्यामागे कोणाची कृपा आवश्यक आहे?
सूर्याची कृपा आवश्यक आहे. तसं तुम्हाला सुद्धा जीवन जगत असताना जीवनसत्व व्हिटॅमिन्सची आवश्यकता आहे. आणि ते व्हिटॅमिन्स तुम्हाला सकाळी लवकर लवकर व लवकर कसे मिळतात त्याचं एक सायंटिफिक रिझन आहे, वैज्ञानिक कारण आहे. सकाळी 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 हे ट्राफिक नसते, गोंधळ नसते, रस्त्यानं काही गाड्या बैल नसतात, काही नाही. म्हणून ओझोन वायू नावाचा वायू आहे, ते उंच गेलेला असतो. रात्रभर सगळं दळणवळण थांबल्यामुळं असा तो खाली येतो आणि त्या ओझोन वायूच्या श्वासोश्वासानं आणि सूर्याच्या पहिल्या कोवळ्या उन्हानं जितकं माणूस फ्रेश होतंय, ताजंतवानं होतंय, ते कोणत्याच इंजेक्शन आणि गोळीनं होत नाही. हे तुम्हाला मी लिहून देतो, कशानंच होऊ शकत नाही. म्हणून हे सगळे शहरातले लोक सकाळी सकाळी त्याला मॉर्निंग वॉक म्हणतात. हे सगळे लोक सकाळी सकाळी व्यायाम करतात, सकाळी सकाळी चालतात, सूर्याचं ऊन अंगावर पडू देतात. म्हणून तुम्हाला सकाळी उठणं लवकर गरजेचं आहे. का गरजेचं आहे? एक तर तुमचं निरोगी आयुष्य होईल, आरोग्य चांगलं होईल, आणि तुमच्या दारात जी स्वच्छता जर झाली असेल, तुमचं दार जर निर्मळ असेल, तर तुमच्या दारात साधू संत सकाळी मागायला आले तर ती घवघवीन ती प्रसन्नता बघून तुम्हाला आशीर्वाद लागल. विठाला विठाल
विठ्ठल विठ्ठल
हो. आणि म्हणून आपल्याला शुद्धतेची गरज आहे, स्वच्छतेची गरज आहे. घराची कळा अंगण सांगतंय. आपण वरूनही निर्मळ पाहिजे आणि आतूनही निर्मळ पाहिजे. आता तुम्हाला बाहेरून निर्मळ व्हा मला सांगायची गरज नाही. आता तुम्ही बाहेरून निर्मळच व्हालीत पहिल्यापेक्षा. आता भरपूर माणसं निर्मळ वागायलीत, कपडे निर्मळ घालायलीत, आंघोळ निर्मळ करायलीत, केस निर्मळ, शरीर निर्मळ, सगळं सगळं स्वच्छ, असे अप टू डेट यायलेत. कोणी बी आले की माणसं लग्नाला, कार्याला, सप्त्याला बघा ना, मळमळ कोणतरी हे का लग्नाला आले म्हणजे तर बघा ना तुम्ही, नंबर एक माणसं दिसायलेत, नंबर एक कपडे, असे स्वच्छ स्वच्छ कपडे घालून आलेत. आता बाहेरून निर्मळ व्हायचं मला तुम्हाला सांगायची गरज राहिली नाही. पहिला काळ होता माणसं मळमळ राहत होते. आता आपण आतून निर्मळ होणं गरजेचं आहे आणि आतून निर्मळ झाल्याशिवाय परमार्थामध्ये प्रवेश होत नाही. आणि आतून अंतःकरण गवळणीचं निर्मळ झालं, चित्त शुद्ध झालं, आणि चित्त शुद्ध झाल्यामुळे ते चित्त परमात्म्याला आवडलं. कपडे निर्मळ आहेत, अंग निर्मळ हे सांगायची गरज नाही, दिसतेच ना. पण चित्त निर्मळ हे कसं दिसतंय, कसं कळतंय? विचारातून कळतंय, वागण्यातून कळतंय. विचारातून कसं कळतंय, वागण्यातून कसं कळतंय? माणूस निर्मळ हे कशावरून कळतंय? त्याच्या मनामध्ये पापच नाही, त्याचं नाव निर्मळ. त्याच्यात काय येत नाही, त्याच्या मनात पापच येत नाही. त्याच्या समोर जरी एखादा विषय आला तरी तो माणूस त्याला बाटतच नाही. विठाला विठाला
विठ्ठल
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असं घडलं, कल्याणच्या सुभेदाराची सून गोरी गोमटी तरणी बांड सून, तारुण्यात आलेली सून मावळेनं चोरून मेन्यात घालून आणली. नवे मावळे भरती झाली होती, जुने तसे कसे किती कसा कडक आहे वागायला. पण नवीन नवीन कार्यकर्ते जे भरती होते का ते नेत्याला खुश कराय बघत येत. आता नेता गेला ना, मग त्या नेत्याच्या पुडी पुडी करता वेळी ते काही काही आमिष देऊन बघतात त्या नेत्याला. नेत्याला काय आवडत आहे ते द्यायला बघ. काही नेत्याला, काही नेते म्हणतात बाबा मला पिठलं भाकर कर, मला आवडती, मग त्याला तेच करणार. मग साहेबाला लय आवडती, साहेबाला लय आवडती. काय म्हणतात बाबा मला जरा आखाड्यावर ने, नाही समजलं तुम्हाला. काही आखाड्यावर खुश करते त्याला, मग त्या आखाड्यावर काही त्याला चांगलं चुंगलं. आता लय फोडून सांगायला लावू नका मला. म्हणजे तसं छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळात नवीन मावळे भरती झाले आणि त्याला वाटलं शिवाजी महाराजाच्या नजरेत आपलं काय व्हावं, काय व्हावं, नाव व्हावं, म्हणून महाराज कसे खुश होतील म्हणून त्या मावळेनं काय केलं, बाई आणली एक, आणि ती स्त्री आणली त्या मेन्यात घालून. महाराज तुमच्याकरता नजराणा आणलाय. म्हणजे नजराणा आणलाय? हो. काय नजराणा आहे? तुमच्या हातानंच म्हणले त्या मेन्याच्या पडद्याच्या दोरी सारा दोरी वडा म्हणले. बरं, महाराजांना असं ते मेनाची दोरी ओढली आणि पडदा सरकल्याबरोबर त्या सुभेदाराची सून मध्ये होती बसलेली, लट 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 थर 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 चळ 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 लागली कापायला. तिला वाटलं आता माझ्या जीवाला धोका आहे, आता माझं काही खरं नाही. महाराजांना ती पाहिली अशी डोळ्यात पाणी खेळायले तिच्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी तिच्याकडे पाहिलं आणि पाहिल्याबरोबर म्हणले, बाई तुला काही धोका नाही माझ्यापासून, तू माझ्या जिजा मातेसारखी आहेस, मी तुझ्या लेकासारखा आहे, तुला धोका माझ्यापासून नाही. महाराज तिचा जीवा जीव आला आणि साडी चोळी नेसून छत्रपती शिवाजी महाराजांना ती घरपोच जुन्या मावळ्यासोबत पाठवून दिली. आणि जाताना सुद्धा त्या मावळ्याला सांगितलं, ह्या मेन्यात त्या सुभेदाराची सून बसलेली नाही, माझी जिजा माता बसलेली आहे असं समजा. काय समजा? माझी जिजा माता आईसाहेब बसलेली आहे असं समजा. महाराज छत्रपती शिवाजी महाराजाचा तो विचार ऐकून ती बाई धडधड रडली आणि महाराजाच्या पाया पडली. आणि ती म्हणली तवा लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. हो, तिचे शब्द असतील हे. काय शक्ती आहे महाराज. महाराजाच्या पुढं विषय आला, स्त्री जरी आली तर महाराजाचं मन निर्मळ होतं, चित्त निर्मळ होतं. बाटलं का? बाटलंच नाही. याला म्हणतात निर्मळ, त्याला म्हणतात निर्मळ. ही शुद्धी झालेली असली ना मग ते बाटतच नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
स्त्रियाकडे बघणं गुन्हा नाही, कोण्या नजरेनं बघतो तो विषय महत्वाचा. का डोळे झाकून घ्यावं काय आता? कोण्या नजरेनं बघायचं हे आपलं आपण ठरवायचं. कोणती नजर आहे तुमची त्याच्याकडे बघायची. त्या नजरेनं जर बघितलं ना काही पाप लागत नाही. म्हणून निर्मळ आतून पाहिजे, चित्त निर्मळ पाहिजे माणसाचं चित्त. हो. ए रवी तरी पंडू सुता अंतर शुद्ध नसता बाह्य कर्म तत्वता विटंबुगा. ज्ञानोबारायाचं म्हणणं आहे, अर्जुना अंतःकरण जर शुद्ध नसेल, चित्त जर निर्मळ नसेल, देवदेव तरी करून काय उपयोग आहे? सगळी ती देवदेवाची विटंबना आहे. विठाला विठाला. आणि अंतरंग शुद्धता, अशा शुद्धतेचे दोन रंग आहेत, दोन प्रकार आहेत. आणि त्या गवळणीने ती अंतःकरण शुद्धी झाली होती, चित्ताची शुद्धी झाली होती, म्हणून ते चित्त देवाला आवडलं. आणि म्हणून त्या गवळणी म्हणू लागले, हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसर. एक शब्द बोलू का तुम्हाला? निर्मळ माणूस माणसाला आवडते. काय म्हणणं आहे तुमचं? देवाला का नाही आवडायचं? निर्मळ म्हणजे कसं माहिती का? कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, आपण भलं आपलं काम भलं, कोणाला शिवीगाळ नाही, थापडभुके नाही, चापट नाही, कोणाचं नुकसान नाही, कोणाचे पैसे बुडवायचे नाही, कोणाला द्यायचे नाही, कोणाचे घ्यायचे नाही, कोणाचं हिसकाटून घ्यायचं नाही, काहीच नाही. निर्मळ माणसाची एक पावती सांगू का? निर्मळ माणसाची पावती तुम्हाला सुद्धा कळते बघा. निर्मळ माणसाची पावती. आष्टीमध्ये मोटरसायकलून एक माणूस इकडे निघाला, तरण बाण, 30 वर्षाचं पोरग, बारकाई नाही का? आष्टीतून एकटंच एक पोरग 30 वर्षाचं इकडे निघालं. कुठं? वाडीकड, परत वाडीकड. आणि एक मुलगी 12वीची परीक्षा देऊन एसटीला उतरली. सांच्यापारचे 2, 3, 4 वाजले जास्तीत जास्त. आता त्यावेळेला काही गावाकडली काही गाडी रिक्षा काही दिसायचा वान नाही. तितक्यात ती गाडी तिला दिसली, तिनं ओळखीलं आपल्या गावातला माणूस. ती म्हणली, दादा काय मला येऊ देता का वाडीपासून? म्हणले हो बस. म्हणले बस. म्हणले वागा बस माय बस. म्हणला ते बिचारा माय म्हणला. बसली ती गाडीवर. आणि ती तरणीबाण पोरगी त्या तरण्याबाण पोरानं गाडीवर बसून गावात आणली. आणि बापाच्या समोर ती मुलगी गाडीवरून उतरली, तरीही बापाच्या पोटात त्या पोराविषयी पाप आलं नाही. याचं नाव निर्मळपणा. याचं नाव काय? हो, ती सोयऱ्याची नाही, कोणाचीच नाही, भावकीची बी नाही. ते मला काय करायचं, आपल्या बहिणीचेच सगळ्या. याला म्हणतात निर्मळपणा. बहीणच आला, बहीणच असावं म्हणजे मग काय, आपल्या गावची आहे ना. इतका निर्मळ माणूस असला तर त्याला कोणताही त्याला बाधा होत नाही. संसारातही लोक त्याला देव माणसं म्हणतात आणि परमार्थात तर त्याला परवानगीच आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, निर्मळपणाच्या पावत्याच आहेत हे. वागणुकीतूनच कळतात तुम्ही निर्मळ आहेत का कसे आहेत. तुमच्या पोटात कपटच नाही ना. अजात शत्रू मित्र असलं पाहिजे माणूस. अजात शत्रू, कोणासोबतच तुमचं वैर नाही, कोणासोबतच तुमचं भांडण नाही, तुमचा दुश्मनच नाही. असा जर निर्मळपणा तुमच्यामध्ये आला तरच आपला परमार्थात प्रवेश आहे. चित्त निर्मळ पाहिजे. आणि एकदा का निर्मळ झाले रे झालं, तुका म्हणे चित्त झालिया निर्मळ तरीच सकळ केले होय, तरच त्यानं सगळं परमार्थ केला म्हणून समजा. मन निर्मळ पाहिजे माणसाचं. विठाला विठाला.
विठाला. विठाला.